नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. Vita तालुका खानापूर येथील गणेश पावभाजीच्या दुकानावर नगरपालिकेने केलेल्या कारवाईचा निषेध व्यक्त करत भाजप SANGLI जिल्ह्याचे सचिव पंकज दबडे यांनी पत्रकार परिषदेमध्ये आमदार सुहास बाबर यांच्यावर जोरदार ताशेरे ओढले आहेत. गणेश भाजी भाकरे व त्यांचे वडील अरुण भाजी भाकरे यांनी काही दिवसांपूर्वी मायणी रोड लगत गणेश पावभाजी या दुकानाची दुसरी शाखा सुरू केली आहे. या दुकानावरती VITA नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी हे दुकान अतिक्रमणात आहे असं सांगून कारवाई करण्यात आली. या घटनेची माहिती भाजपचे जिल्ह्याचे सचिव पंकज दबडे यांना कळताच घटनास्थळी धाव घेऊन भाजी भाकरे यांच्या दुकानावर सुरू असलेली कारवाई थांबवण्यात आली. भाजपच्या वतीने घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये बोलताना पंकज दबडे म्हणाले, आमदार सुहास बाबर नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचा वापर करून घेत आहेत. आम्ही या कुटुंबावर अन्याय होऊ देणार नाही. सीओ शासकीय एजंट झालेत याचा वापर आमदार करून घेत आहेत. यावेळी भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सीओ हा शासकीय एजंट झाला आहे, ज्याचा वापर आमदार स्वतः करून घेतात. खानापूर तालुक्यामध्ये राजकारणात जिरवा जिरवीचा जे प्रकार चालू आहे त्या प्रकाराचा कळस आज VITA नगरपालिकेच्या माध्यमातून झाला आहे. याचं उदाहरण आजचं उदाहरण आहे. सकाळी आठ वाजता मला गणेश भाजीभाकरेचा मला फोन आला की आमच्या माझे शेड आहे, त्या शेडचं नगरपालिकेचे ती चाळीस कर्मचारी येऊन पाडायला लागले, तुम्ही या. मग मी दहा मिनिटात मी तिथे पोहोचलो. तर मी यायच्या अगोदर ट्रॅक्टर दोन ट्रॅक्टर भरून नगर गेलेले होते. एक ट्रॅक्टर मी थांबवला, सगळं सामान उतरून माघारी घेतलं. मी त्यांना विचारलं कसं का तुम्ही पाडायला, तर ते मला गणेश भाजीभाकरेने सांगितलं काल रात्री सातला मला नगरपालिकेच्या लोकांचं हे आलं व्हॉट्सअपला नोटीस चालते की तुमचं निकाल अर्ज काढलाय, निकाली काढलाय, आम्ही शेड पाडणार आहे. कारण आम्ही मागच्या सोमवारी मी तात्या आणि गणेश शिवसाहेबांना भेटलेलो. साहेब तुम्ही एखादा मार्क काढा, बाबा किती ठेवायचं काय करा तुम्ही सांगा, किंवा तुम्ही सगळ्यांची विट्यात बऱ्यापैकी त्या रोडला सगळी अतिक्रमण आहेत, तर तुम्ही सगळ्यांचं काढा, एका तुम्ही अन्याय करू नका. आता आम्हाला यातनं असं दिसतंय की गणेश भाजी भाकरे अल्पसंख्याक समाजातला आहे, पुष्ट समाजातला आहे, ह्या समाज अन्याय करायचं काम चालू आहे. कारण मागच्या आठवड्यात चौथ्यांचं महात्मांजवळचं दोन डाम पाडले, ते पण त्या समाजाचे आहेत. विट्यात असं दहशतीचं राजकारण चालू आहे, ह्या समाजावर अन्याय करायचं काम चालू आहे. त्यासाठी आम्हाला फोन स्वतः आम्ही आमची भाजप सर्व टीम तिथे जागा गेलो, आम्ही सगळी माहिती घेतली, तिथली सर्व त्यांची कारवाई थांबवली. आम्ही सीओ साहेबांना फोन केला, सीओ साहेबांचा फोन अजून बंद आहे. सीओ साहेब आज नगरपालिकेत आलेच नाहीत. पण सकाळी अकरा वाजता आमदारांच्या दारात सीओ साहेब, खामकर साहेब, वाघमारे साहेब आणि नारायण शितोळे हे चौघं त्यांच्या दारात उभा होते. तिथं काय तर बोलत बसले उभा. सीओ साहेब आज तिथे हजर नाहीत, त्यांनी तिथं जायचं का काय त्यांचं काम आहे? म्हणजे हे आमदाराच्या सांगण्यावरून झाल्या शिवून दिसतंय आम्हाला. कारण ह्या ह्या जागेचं कोणाचं इंटरेस्ट असणार आहे, त्यामुळे ह्या गोरगरिबाव अल्पसंख्याक समाज लोकांचे अन्याय करून ही जागा घ्यायची कोणाच्या डोक्यात आहे, त्यामुळे काम चालू आहे.
सीओ हा शासकीय एजंट झालाय ज्याचा वापर आमदार स्वतः करून घेतात. कारण मागच्या वेळी जे डाम पाडले त्यात सुद्धा असं झालं, ज्यावेळी डाम पाडले त्यावेळी आम्ही सीओ साहेब भेटलेलो की साहेब तुम्ही डाम पाडू नका, त्याचं वर मुजल्यापैकी त्याची ऑर्डर चालू आहे, तुम्ही काय गडबड करू नका. आत्ता दिसते असं सुपारी घेऊनच सीओ साहेबांनी पैसे घेऊन यांचं भाजी भाकरींचा गाडा पाडायचं, शेड पाडायचं चालू आहे. मी नसतो तर त्यांचं आज तिथं शेड राहिलं नसतं, कारण हे स्वतः हाताने कष्ट करून जगतेत. ह्या पद्धतीने असं करणं बरोबर नाही ना. सीओ साहेबांना बाकी बरंच काम आहे ते.
नुकसान किती झाले साधारणपणे?
तीन चार लाख नुकसान झालं आहे, कारण ह्यांचे ते भाजीचं सगळं त्यांचं जे हे मसाला केलता, ह्यांचे कॅन सगळे फेकून दिले कॅन त्यांनी, ह्यांचे खुर्चे मोडले आहे, तिथून त्यांचं ते कॅ काउंटर आहे कॅचचं ते त्यांचं मोडलेलं आहे. आईस्क्रीमचा तो फ्रीज आहे तो त्यांचा फोडलेला आहे त्यांचा. कारण हे कशात नाही कारवाई केली, काय संबंध कारवाईचं करायला असा?
तुमची भूमिका काय आहे आता?
कारण आमची भूमिका आहे की आम्ही यांच्या पाठीमागे ठाम उभा राहणार आहे, त्यांचा आम्ही शेड आम्ही काढून देणार नाही. कारण आम्ही सीओ साहेब विनंती केली, साहेब तुम्ही सांग कसं करायचं, आम्ही काढा आमचं आम्ही काढतो, किती करायचं कमी सांगा. त्यांचं नियमात आहे का नाही ते सगळ्यांचं अख्खे लाईन सगळे अनधिकृत आहे. त्या लाईनला सगळ्यांना तुम्ही एकदा पत्रकार तुम्हाला विनंती आहे, तुम्ही लाईन सगळे बघा, त्या मायनॉरिटी बघा, सगळ्यांचं अतिक्रमण आहे, पुन्हाच तुम्ही काढताय, सगळ्यात तुम्ही काढा, एका कसं काढणार तुम्ही, सगळ्यांचं काढलं पाहिजे ना. आज नारायण शितोळे ज्यावेळी मी तिथे गेलो तिथून तो पळून गेला. ते सावंत साहेब लांब जाऊन थांबले, जी टीम आहे तिथं कोण पुढे ना परत, आमचं काय संबंध नाही, सीओ साहेबांना मला सांगितलं. सीओ साहेबांनी सकाळपासून फोन बंद आहे चालू, आणि सीओ साहेब पण हजत नाहीत. तीन चार लाख नुकसान झालं आहे, कारण ह्यांचे ते भाजीचं सगळं त्यांचं जे हे मसाला केलता, ह्यांचे कॅन सगळे फेकून दिले कॅन त्यांनी, ह्यांचे खुर्चे मोडले आहे, तिथून त्यांचं ते कॅ काउंटर आहे कॅचचं ते त्यांचं मोडलेलं आहे. आईस्क्रीमचा तो फ्रीज आहे तो त्यांचा फोडलेला आहे त्यांचा. कारण हे कशात नाही कारवाई केली, काय संबंध कारवाईचं करायला असा? आमची भूमिका आहे की आम्ही यांच्या पाठीमागे ठाम उभा राहणार आहे, त्यांचा आम्ही शेड आम्ही काढून देणार नाही. कारण आम्ही सीओ साहेब विनंती केली, साहेब तुम्ही सांग कसं करायचं, आम्ही काढा आमचं आम्ही काढतो, किती करायचं कमी सांगा. त्यांचं नियमात आहे का नाही ते सगळ्यांचं अख्खे लाईन सगळे अनधिकृत आहे. त्या लाईनला सगळ्यांना तुम्ही एकदा पत्रकार तुम्हाला विनंती आहे, तुम्ही लाईन सगळे बघा, त्या मायनॉरिटी बघा, सगळ्यांचं अतिक्रमण आहे, पुन्हाच तुम्ही काढताय, सगळ्यात तुम्ही काढा, एका कसं काढणार तुम्ही, सगळ्यांचं काढलं पाहिजे ना. आज नारायण शितोळे ज्यावेळी मी तिथे गेलो तिथून तो पळून गेला. ते सावंत साहेब लांब जाऊन थांबले, जी टीम आहे तिथं कोण पुढे ना परत, आमचं काय संबंध नाही, सीओ साहेबांना मला सांगितलं. सीओ साहेबांनी सकाळपासून फोन बंद आहे चालू, आणि सीओ साहेब पण हजत नाहीत. प्रकार घडला तो प्रकार आम्ही आमचे आमदार गोपीचंद पडळकर साहेब व त्यांचे बंधू ब्रह्मानंद पडळकर साहेब या दोघांच्या कानावर घातला. त्यांनी आम्हाला कलेक्टर साहेबांना ह्याची कल्पना तक्रार दिलेली आहे. आम्ही त्याप्रमाणे त्यांना भाजपा घेऊन ते तक्रार करणार आहे, त्यांच्या नगरपालिकेवर करणार आहे, सीओ साहेबांच्यावर करणार आहे आणि प्रशासक तक्रार तुम्ही कसं काय कारवाई केली. आणि ह्यांच्या पाठीमागं भारतीय जनता पार्टी आम्ही ठामपणे उभा आहे, उभा राहणार आहे. अल्पसंख्याक समाजाच्या पाठीमागं आम्ही ठामपणे उभा आहे.
भारतीय जनता पार्टीच्या वतीनं जी पत्रकार परिषद होते आणि ज्यांच्यावर अन्याय झाला ते भाजी भाकरी कुटुंब आज इथं या पत्रकार परिषदेला हजर आहे. गेल्या काही दिवसामध्ये VITA नगरपालिकेच्या माध्यमातून ज्या आकसापोटी कारवाई सुरू आहे सर्वसामान्यांच्यावर, तर त्या कारवाईचा जर हेतू बघितला तर त्याच्यामध्ये थोडासा राजकीय वास किंवा राजकीय हितसंबंध जोपासण्यासाठी प्रशासकीय अधिकाऱ्यांची ढाल करून काही कारवाईचा बडगा गोरगरिबांच्यावर उगारला जातोय असं भारतीय जनता पार्टीच्या आमच्या लक्षात आलेलं आहे. काही दिवसापूर्वी लेंगरे रोड आपल्या साळशिंगे रोडला काही विजेचे खांबाचं आपण प्रकरण बघितलं असेल. त्याचबरोबर गेली दहा पंधरा दिवस झालं भाजी भाकरी कुटुंबियांचा जो पावभाजीचा धंदा आहे त्यासाठी जे त्यांनी शेड मारलेला आहे त्या शेडच्या अनुषंगानं ह्या अल्पसंख्याक समाजातील लोकांना दाबायचं आणि दबावापोटी त्यांना आपल्या राजकीय समूहामध्ये आणण्याच्यासाठी जे काही प्रयत्न होत आहेत या प्रयत्नांना बळी हे VITA नगरपालिकेचे मुख्याधिकारी पाटील साहेब हे पडून कुणाची तरी शाबासकी मिळवण्यासाठी गोरगरिबांच्यावर कारवाई करतायत. या कारवाईचा प्रथम मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं निषेध करतो. आज खरं तर ज्या लोकांचा सेवानिवृत्ती होणार आहे असे काही अधिकारी, त्याच्यामध्ये आनंदा सावंत आणि नारायण शितोळे, खरं तर हे दोन अधिकारी गेले कित्येक दिवस VITA नगरपालिकेच्या याच्यामध्ये काम करतायत. या लोकांना जाता जाता बळीचा बकरा करण्याचा एक राजकीय डाव सुद्धा या निमित्तानं आज असू शकतो, असं सुद्धा आमचं मत झालेलं आहे की चुकीच्या पद्धतीनं आज जी कारवाई केलेली आहे या संदर्भात आम्ही योग्य त्या मार्गानं न्याय मागणार आहे, योग्य त्या मार्गाने आम्ही तक्रार दाखल करणार आहे.
माझं नाव अरुण भाजी भाकरे. मी इथं विट्यात खाद्यपदार्थाचा पस्तीस वर्ष धंदा करतो. तर आता मी नवीन जागेत माझ्या मुलाला जागा घेऊन तिथं नवीन ह्या महिन्यात चालू केला होता धंदा. आणि त्यावेळेस आम्ही शिवसाहेबांनी विचारून केला होता. ते म्हणले बरोबर आहे, शेड फक्त उघडं ठेवून चालू कर. त्यांच्या म्हणण्यानं आम्ही चालू केला होता. आणि सुरू झाल्यानंतर परत त्याच्यावर लय राजकीय काय काय येऊन आमच्या धंद्यावर सारखं बर्डन यायला लागलं. आणि त्याच्यानंतर आम्ही सारखं वेळोवेळी साहेबांनी भेटलो तर ते हाय बरोबर चालू ठेव म्हणायचे. आणि चा चालू असताना सतत त्रास द्यायला लागले, परत असं राजकीय यायला लागला दबाव आमच्यावर. हा, आज सकाळी आम्हाला आमच्या कामगाराचा फोन आला, तिथं कामगार म्हणले काही न्यायला लागलेत आपले, म्हणून आम्ही गेलो साडेसातला, तर तो ट्रॅक्टर भरून तयार होता. आम्ही तिथल्या साहेबांनी विचारलं, आमच्या आम्ही नेतो, आम्हाला नेऊ द्या, तर नाही तुमच्याच घरी नेऊन ठेवतो असं म्हणायला लागले. ऐकून घेत नव्हते अजिबात. आणि त्यांनी तिकडे ट्रॅक्टर भरून नेलं सामान, अजिबात ऐकायला लय लोक होती त्यांची, चाळीस पन्नास होते जण होती, अजिबात ऐकत नव्हते.
किती जण होते? नुकसान किती झालंय?
नुकसान आमचं तीन चार लाख रुपयाचं झाले.
तोडफोड केली काय?
होय, तोडफोड झाली, ती पत्र्यासनी सगळं पारानेच काढले ना बऱ्यापैकी पत्र्यानेच. त्या आणि त्यानंतर आम्ही पंकज भाईंनी फोन केल्यामुळे आमचं ते दुकान वाचलं, नाही तर वाचू शकलं नसतं. त्यांनी पाक आमचा खेळासुद्धा ठेवला नसता, इतकी सगळ्या तयारीनं आली होती ती काढायला. आणि तसं आमचं अतिक्रमण लय नाही, दुसऱ्याच्यापेक्षा आमचं आत आहे. आता अख्ख्या लाईनमध्ये बघितलं तर आमचं आत आहे सगळ्यापेक्षा. प्रशासन राजकीय दबावाखालीच आहे, त्यामुळे ते आमच्या नाही तर आम्ही साधा शिवसाहेबांनी विचारून चालू केलेलं होतं. त्यावेळेस बघायला सुद्धा आलते तिथले साहेब, शेड बरोबर आहे का, त्यांनी म्हणले फक्त उघडं ठेवा चालू ठेवा, फक्त शिटर नाही पाहिजे. तर आम्ही शेडनेच पुढं लावून संध्याकाळी जायचो.
मग आता तुमची मागणी काय नेमकी?
आमचं आहे असं शेड चा त्यांनी द्यावं बांधून आणि चालू करायला परवानगी द्यावी.
माझं नाव गणेश अरुण भाजभाकरे. मायणी रोडला बी एस एन एल ऑफिससमोर गणेश पावभाजी या नावाने मी अ, दुकान चालवतोय, पावभाजीचा व्यवसाय करतोय. अ, काल रात्री मला एक नगरपालिकेची नोटीस आली. त्यानंतर त्या नोटीस आल्यानंतर सकाळी यांनी साडेसात वाजता साडेसात वाजता कारवाई करण्यास अ, नगरपालिकेचे कर्मचारी तीस चाळीस लोक तिथं आलते आपल्या दुकानापाशी. पहिल्यांदा त्यांनी सी सी टी व्ही कॅमेऱ्याचं जो स्टोरेज आहे ते फोडण्यात आला. त्यानंतर सगळे कॅमेरे काढण्यात आले, तेथील सामान वगैरे सगळं अ, नासधूस करण्यात आली. और दोन अ, दोन्ही अ, त्यांनी ट्रॅक्टर भरले सामान सामान आपले जे काही सामान असेल ते. आणि त्यानंतर मी हा प्रकार झालेला अ, पंकज भैयांना फोनवर सांगितला. त्यानंतर भैयांनी आल्यावर अ, त्याची दखल घेऊन तिथून अ, कर्मचाऱ्यांना विचारण्यात आलं की अ, कुणाच्या परवानगीने वगैरे काढायला लागलाय किंवा क- कोर्टाचा आदेश आहे का, हे विचारण्यात आले.
कारवाई थांबवली.
त्यांच्यापाशी कोणतंही उत्तर नव्हतं. त्यानंतर हा अ, अ, एक ट्रॅक्टर आम्ही यायच्या आधीच अ, पुढे नेलता आणि तिथं अ, नाही म्हटलं तर माझे एक दोन एक दोन तीन लाख रुपयाचे नुकसान झाले. शेडचं उच अ, उचकाटले वगैरे, अ, सामान वगैरे अ, कसं पण तोडफोड केलेली आहे. अधिकाऱ्यांना अडवण्याचा प्रयत्न केला, त्यांनी धक्काबुक्की आणि टोलवाटोलवीचं अ, करण्यात आलं मला.
Ramesh Jadhav, seven star news, Vita.